गोंदियात शिवशाही बस अपघातात अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला. सडक अर्जुनी तालुक्यातील खाजरी ते डव्वा दरम्यान हा अपघात झाला होता. भरधाव वेगात चालकाचं बसवरील नियंत्रण सुटून हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. डिसेंबर दोन हजार बारा ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या काळात प्रणय रायपूर या काळात प्रणय रायपूरकर याच्या हातून एस टीचे सात अप सात अपघात झाले होते. तर सध्या झालेल्या अपघात प्रकरणी प्रणय याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला अपघाताच्या दुसऱ्या दिवशी अटक करण्यात आली. प्रणय याने भरधाव वेगात शिवशाही चालवल्यानं हा अपघात झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आले. यावेळी त्यानं मद्यप्राशन केलं होतं का याचा तपास करण्यासाठी त्याच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले आहेत. दरम्यान त्यानं मद्यप्राशन केलं नव्हतं अशी माहिती पोलिसांनी दिली. तर समोरून येणाऱ्या बाईक चालकाला वाचवण्यासाठी त्याने अचानक ब्रेक मारला आणि हा अपघात झाला अशी माहिती सध्या समोर येत आहे.